नमस्कार सर्वांचे सहर्ष स्वागत. एस सी ई आर टीमार्फत राज्यस्तरीय व्हिडीओ निर्मिती स्पर्धा मागील दोन तीन महिन्यापासून चालू आहे. तर आता शेवटचे फक्त नऊ दिवस राहिलेले आहेत. तर या नऊ दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने दर्जेदार व्हिडिओ तयार करू शकतो या संदर्भात मी दररोज एक नाविन्यपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, दर्जेदार व्हिडिओ तयार करा आणि स्पर्धेत सहभागी व्हा आणि शंभर टक्के तुम्ही स्पर्धेतील बक्षिसे जिंकणारच. ओके, तर प्रथमतः प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर तुम्हाला काइन मास्टर असं टाईप करायचं आहे. काइन मास्टर नावाचे एक ॲप तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके, ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल आणि त्यातून तुम्हाला व्हिडिओ तयार करायचा आहे. तर इन या ठिकाणी जे प्लस चिन्ह आहे त्या प्लस बटनावर क्लिक करा. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तिथं एम्प्टी प्रोजेक्टवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एम्प्टी एक प्रोजेक्ट ओपन होईल. तर पहा, इथं आहे मीडिया. तर त्या मीडियावर मी सोप्याकडून कठीणाकडे म्हणजे सोप्या सोप्या मार्गाने तुम्हाला वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ तयार करण्यास सांगणार आहे. तर आज आपण फक्त सोप्या पद्धतीने पाहूया. मीडियावर क्लिक करा. ओके, मीडियावर क्लिक केल्यानंतर पहा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्यातील बॅकग्राऊंडवर क्लिक करा. बॅकग्राऊंडला मी क्लिक केलेला आहे. व्हिडिओ पॉज करत स्टॉप करत तुम्ही व्हिडिओ तयार करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही कोणत्याही रंगाचा बॅकग्राऊंड घेऊ शकता. इथं फळ्याचा ब्लॅक बोर्डचा बॅकग्राऊंड आहे, इतर कलरचे बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड आहेत. तर मी या ठिकाणी तुम्हाला व्हाईट बॅकग्राऊंड सिलेक्ट केलेला आहे. व्हाईट बॅकग्राऊंड आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. तर पहा या ठिकाणी आपला बॅकग्राऊंड दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर त्याची जे बॉर्डर लाईन आहे ती येल्लो झालेली दिसेल. तर त्या येल्लो लाईनपासून तुम्ही इथं जी येल्लो लाईन दिसते तिथून तुम्ही ते बॅकग्राऊंड ड्रॅग करून मोठं करू शकता, काय अशा पद्धतीने, म्हणजे या बॅकग्राऊंडची लेंथ तुम्ही वाढवू शकता. प्रथम आता याला आपण आउटलाईन करण्यासाठी तुम्हाला काय करावं लाग क्लिक करा. पुन्हा आउटलाईनसाठी या लेयरवर क्लिक करा. लेयरवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस होईल. इथं हँड रायटिंग आहे, त्यावर क्लिक करा. <clears throat> हँड रायटिंगवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्याची साईज विचारली जाईल, त्यावर क्लिक करा. तर साईज आपण प्रथमतः मोठी सिलेक्ट करूया. त्यानंतर इथं कलर विचारलेला आहे, कलर आपण सिलेक्ट करूया. आता मी इथं ब्ल्यू कलर घेईन. त्या ठिक नंतर इथं क्लिक करा. इथं तुम्हाला वेगळे पॅटर्न दिसतील, त्यातील मी हा पॅटर्न सिलेक्ट केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की या व्हाईटला बॅकग्राऊंड आपण वेगळ्या कलरचा देण्यासाठी केलेला आहे. त्यानंतर यावर क्लिक करा. त्या बॅक हँडरायटिंगवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरील जो स्क्वेअर आहे तो सिलेक्ट झालेला दिसेल. तर कोपऱ्यामध्ये बाण दिसेल, पहा इथं दाखवते मी तुम्हाला, बाण आहे कोपऱ्यात. तर या बाणाला ड्रॅग करून तुम्हाला याची लेंथ वाढवायची आहे, साईज वाढवायची आहे आणि व्यवस्थितपणे तुम्हाला इथं ही बॅकग्राऊंड बसवून घ्यायची आहे. ओके, पहा अशा पद्धतीने तुम्हाला बसून घेता येईल. साईज तुम्ही कसं सिलेक्ट करता त्यावर ते अवलंबून आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर हे हँडरायटिंगला पुन्हा क्लिक करा आणि त्याची लेंथ अशी वाढवत राहा. तर अशा पद्धतीने सुंदर इंटरफेस तयार झालेला आहे. या ठिकाणी पुन्हा ह्या लेअरवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं टेक्स्ट आहे, टेक्स्टवर क्लिक करा. टेक्स्टवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ज्या विषयाचा, ज्या इयत्तेचा तुम्ही व्हिडिओ तयार करणार असाल ते तुम्हाला इथं टाईप करायचं आहे. इयत्ता आता पाचवी मी घातलेला आहे, मग क्लिक करा. याची लेंथ पुन्हा बाणाला ओढून तुम्ही करू शकता. इथं कलर बदलू शकता, कलर याचा आपण रेड घेऊयात. ओके, त्यानंतर पुन्हा न लेअरला क्लिक करा, टेक्स्टला क्लिक करा. आता विषय जो आहे तुमचा भाषा घेऊया आपण, मराठी घेऊया, भाषा मराठी. पुन्हा बाणाला ओढून याची साईज तुम्ही वाढवू शकता. पुन्हा कलर सिलेक्ट करा, कलर वेगळ्या प्रकारचा कलर तुम्ही घ्या. त्याच पद्धतीने या ठिकाणी ए लिहिलेला आहे, इथं फॉन्ट स्टाईल तुम्हाला घेता येईल. इथं बोल्ड अशी फॉन्ट स्टाईल घ्या आणि वाढवा. ओके, आता खाली तुम्हाला अध्याय निष्पत्ती लिहा, पाठाचं नाव लिहा. अशा पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने हे घेतलेलं आहे. आता आपण इथं पाठाचं नाव इयत्ता पाचवी इथं तुम्ही सिलेक्ट केलेलं आहे. आता पुन्हा टेक्स्टला क्लिक करा. आपण इथं एखाद्या पाठाचं नाव आपण घेऊया. इयत्ता पाचवीचा एखादा पाठ म्हणजे बंडूची इजार. मग परत याची साईज वाढवा, कलर चेंज करा. कलर चेंज केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला ओपन. हे करत असताना आता काय करायचं, प्र पहिल्यांदा पाचवी यायला पाहिजे म्हणून पाचवी ठेवायचं. विषय मराठी ही स्लाईड जरा बॅक घ्यायची, पुन्हा बंडूची इजार त्याच्यापेक्षा बॅक घ्यायची, मग ॲनिमेशन द्यायचं. पहा पाचवीला क्लिक करा, इथं इन ॲनिमेशन आहे, त्या इन ॲनिमेशनवर क्लिक करा. तुम्ही कोणतंही ॲनिमेशन स्लाईड अप घेतलेलं आहे मी, तर पहा मी स्टार्ट करते अशा पद्धतीने. पुन्हा विषय मराठीला क्लिक करा, इन ॲनिमेशन करा, दुसरं कोणतं पण स्पिन करा. पहा कशा पद्धतीने येतं.
विषय मराठी, त्यानंतर पाठाचं नाव बंडूची इजार, इन ॲनिमेशन घ्या, पुन्हा लेटर करा, याची स्पीड पण याचा स्पीड पण तुम्ही ठरवू शकता. तर पहा बंडूची इजार याचा स्पीड मी स्लो केलेला आहे. मग इथं आल्यानंतर पुन्हा पॉज करायचं, परत ह्या ह्याला क्लिक करायचं. बघा साईडनं येल्लो बॉर्डर आले, या कात्रीवर क्लिक करा. आता आपला इथं त्याच्या पुढील बाजू आपल्याला कट करायचे, लेवल करायचं आहे सगळं, त्यामुळे ह्याला क्लिक करा, जाईल. पुन्हा या वरच्या येलोला टिक करा, पुन्हा कात्रीवर क्लिक करा, पुन्हा trim right to play head करा, पुन्हा हे जाईल. पुन्हा वरील टेक्स्टला क्लिक करा, कात्रीला क्लिक करा, पुन्हा trim to right of play head करा, पुन्हा ह्या बॉर्डरला क्लिक करा, परत बॅ सॉरी बॉर्डर म्हणजे बॅकग्राऊंडला, परत कात्री, परत trim to right play head. अशा पद्धतीने एका लाईनमध्ये आलेत. आता काय करायचं आहे, पुढं बॅकग्राऊंड घेताना पुन्हा मीडियावर जायची गरज नाही. पुन्हा काय करायचं, हे व्हाईट बॅकग्राऊंड आहे त्यालाच क्लिक करा. ओके, आता काय होईल, इथं तीन टिंब येतील, त्या तीन टिंबावर क्लिक करा. बघा मग त्याची डुप्लिकेटवर क्लिक करा, म्हणजे पुढं ती बॅकग्राऊंड येईल. आता ह्या दोन बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला इथं एक चिन्ह आलेलं आहे, तिथून तुम्ही ॲनिमेशन देऊ शकता. इथं ॲनि याला क्लिक करा, अशी three D animation, classic, fun, picture in picture, powerful presentation येईल. मग तुम्हाला कोणतं आता प्रेझेंटेशन मी सिलेक्ट केलं तर मी आता प्रेझेंटेशन सिलेक्ट थ्री डी करते. तर पहा हे अशा पद्धतीने हे बदललं जाईल. पुन्हा ह्याची लेंथ तुम्ही वाढवू शकता अशा पद्धतीने. मग हे जे हँड रायटिंग आहे ही साईज अशीच वाढवत जायचं, आता त्याला ॲडजस्ट करायची तुम्हाला गरज नाही. मग तुम्ही बंडूची इजारमध्ये जे आवश्यक फोटो आहेत ते फोटो सिलेक्ट करू शकता आणि ते फोटो मग पुस्तकातनं घ्या, त्याचे क्रॉप करा आणि ते क्रॉप फोटो या ठिकाणी तुम्ही लावू शकता. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही इथं करू शकता. आता बंडूची इजार यामध्ये तुम्हाला काय सांगायचं आहे, समानार्थी शब्द घेतलात, विरुद्धार्थी शब्द त्या पाठातले किंवा वाचनसुद्धा जरी घेतलात तर तुम्ही इथं ॲड करू शकता आणि त्याला ॲनिमेशन देऊन अशा पद्धतीने एक. आणि सांगण्याच्या ओघात मी विसरले की यानंतर तुम्हाला अध्ययन निष्पत्ती लिहावी लागेल. या पाठातून तुम्हाला काय साध्य करायचं आहे ती अध्ययन निष्पत्ती तुम्हाला टेक्स्टवर क्लिक करून लिहायची आहे. अध्ययन निष्पत्ती, तर पहा मी इथं अध्ययन निष्पत्ती लिहिले, याचे साईज वाढवले, कलर्स सिलेक्ट केले, पुन्हा याला मी इन ॲनिमेशन दिले, स्लाइड अप घेतलेलं आहे. ओके, हे अध्ययन निष्पत्ती पुन्हा याची लेंथ वाढवले. आता इथं अध्ययन निष्पत्ती तुम्ही लिहू शकता. तर पहा चित्रावरून मी अंदाजे लिहित आहे बरं का, तुम्ही इयत्तेनुसार तुमचं तुम्ही अध्ययन निष्पत्ती पाठ्यपुस्तकात पाहून लिहा. चित्रावरून गोष्ट तयार करतो. आता आपण गोष्ट तयार करतो, ही अध्ययन निष्पत्ती तुम्ही लिहू शकता. ओके, मग मध्यभागी घ्या. मग याला जर आता इथं तुम्हाला सुटसुटीत वाटत आहे, याचा कलर आधी चेंज करूयात आपण. इन ॲनिमेशन घेऊया, लेटर बाय लेटर घेऊया आणि त्याची लेंथ वाढवूया. आता बघा हे तर झालं, परंतु आपल्याला ही जी स्लाईड आहे ती रिकामी दिसते, म्हणून पुन्हा मी लेअरवर क्लिक केले. पहा इथं लेअरवर क्लिक करते, त्यानंतर मीडियावर क्लिक करते, इथल्या मीडियावर, लेअरच्या मीडियावर. ओके, मग माझ्या गॅलरीमध्ये अनेक कटआउट्स आहेत, ते कटआउट्स मी इथं वापरू शकते. तर पहा स्कूल चले हमचं कटआउट आपण वापरूया इथं. पहा हे कटआउटसुद्धा कसं करायचं हे मी तुम्हाला सांगेन. म्हणजे काहीतरी एक वेगळं नाविन्यपूर्ण हे आपल्या बघा अध्याय निष्पत्ती पुन्हा प्ले करून पहा, चित्रावरून गोष्ट तयार करतो. इथं झाल्यावर पुन्हा तुम्हाला इथं पॉज करायचं आहे, पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी कट करून घ्यायच्या आहेत. पुन्हा कात्रीवर क्लिक करा, trim to right play head करा. पुन्हा ह्या हँडरायटिंगला मात्र करू नका, पुन्हा येलो करा, पुन्हा ट्रिम टू राईट, पुन्हा क्लिक कात्री ट्रिम टू ला राईट, पुन्हा background click trim to right करा, राईट क्लिक करा. आता पुन्हा यावर क्लिक करा, तीन टिंबांना क्लिक करा, डुप्लिकेट घ्या, पुन्हा याला वेगळं ॲनिमेशन द्या. तर पहा मग इथं तुम्ही काय करू शकता, परत हे बॅकग्राऊंड आपण आउटलाईन जी काढली आहे ह्याची लेंथ वाढवतच जायची, म्हणजे प्रत्येक स्लाईडला ते बॅकग्राऊंड दिसत जाईल. आता तुम्हाला इथं काय करावं लागेल की पाचवी मराठीचं पी डी एफ ओपन करा, तिथून बंडूची इजारमधल्या काही चित्र आहेत ती चित्र गोळा करा आणि चित्र दाखवून विद्यार्थ्यांना गोष्ट तयार करण्यास आपल्याला शिकवायची आहे. म्हणून ह्या सर्व चित्रांचा इथं समावेश करा आणि त्यातून विद्यार्थ्यांना गोष्ट तयार करायला सांगा. तर आज मी तुम्हाला इ इथंपर्यंत सांगितलेलं आहे, तर तुम्ही या गोष्टी ट्राय करू शकता. आता दुसरं उदाहरण एक तुम्हाला मी देऊ शकते. समजा तुम्हाला चित्र मिळतच नाहीत किंवा क्रॉप करता येतच नाहीत, तर तुम्ही सरळ समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्दांच्या सब शब्दांचा व्हिडिओ तयार करू शकता, म्हणींचा व्हिडिओ तयार करू शकता. त्याला तुम्हाला जास्त त्रास लागणार नाही किंवा इमेज कट कटआउट्स तयार करावे लागणार नाहीत, कोणते पी डी एफ लागणार नाही. तर तुम्ही इथं बंडूची इजार घेण्यापेक्षा इथं आपण जर समानार्थी शब्द घेतला, बघा समानार्थी शब्द, मग समानार्थी शब्द आपल्याला इयत्ता पाचवी स्कॉलरशिपसाठी शिष्यवृत्तीसाठी, मग इथं तुम्ही अध्याय निष्पत्ती बदलू शकता. समान शब्दांचे समान अर्थाचे शब्द सांगू शकतो. तुम्ही इथं समान अर्थाचे शब्द सांगू सांगतो लिहूया आपण, कारण अध्याय निष्पत्ती लिहित आहेत. ओके, आता समानार्थी शब्द सांगतो. मग इथं तुम्हाला सरळ समानार्थी शब्द घेण्यासाठी काय करायचं, सोपी पद्धत, लेअरवर क्लिक करा. ओके, पुन्हा टेक्स्टवर क्लिक करा. ओके, जरा आता मात्र तुम्हाला काय करायचं, सरळ समानार्थी शब्द लिहून घ्या. बघा मी सध्या आत, पुन्हा इथं तुम्हाला गुणाकार चिन्ह, सॉरी समानार्थी शब्द घ्यायला तर आपण दुसरं घेऊया, मित्र बरोबर चिन्ह, सखा, आई बरोबर चिन्ह, माता. एका पेजवर तुम्ही पाच सहा घेऊ शकता. वडील समानार्थी शब्द पिता.
बंद कर.
बघा पुन्हा अशा पद्धतीने घेतल्यानंतर मी तीनच घेतलेले आहे कारण वेळ जाऊ नये म्हणून. तर याची लेंथ वाढून तुम्ही असे समानार्थी शब्द घेऊ शकता. एका स्लाईडवर तुम्ही पाच घेऊ शकता. पुन्हा इथून कलर बदला, कलर आपण ह्या घेऊया. बघा इथं तुम्ही पुन्हा इन ॲनिमेशन द्या, लेटर बाय लेटर घ्या आणि याचं स्पीड कमी करा. आता पहा कशा पद्धतीने येतात. मित्र, सखा, आई, माता, वडील, पिता अशा पद्धतीने आल्यानंतर पुन्हा हे पॉज करायचं, पुन्हा कात्री, पुन्हा ट्रिम टू राईट, पुन्हा बॅकग्राऊंड ट्रिम टू राईट करायचं. पुन्हा यावर क्लिक करा, तीन टिंबाल क्लिक करा, डुप्लिकेट स्लाईड घ्या, पुन्हा याला ॲनिमेशन द्या. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही काइन मास्टरमध्ये अशा प्रकारचे व्हिडिओ अवघ्या अर्ध्या तासात करू शकता. एक्सपोर्ट करा, पुन्हा ते गुगल ड्राईव्हला अपलोड करा. ओके, असे वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला मी दररोज सांगणार आहे. तर तुम्हीही हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, शिक्षक बंधू भगिनींना अवश्य शेअर करा आणि सगळ्यांना या व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी सहकार्य करा. Thank you.